नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे या कार्यालयाचे पत्र दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहे. सदरील पत्र हे विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी माध्यमिक सर्व शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे. सदरील पत्राचा विषय आहे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याबाबत. अर्थातच वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्के टप्पावाढ अनुदानित शाळांसाठी निर्गमित करण्यात आलेल्या पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणी संदर्भात हे पत्र निर्गमित करण्यात आले आहे. पाहूया पत्रात काय म्हटले आहे. पत्रात म्हटले आहे की शासन निर्णय दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अन्वये टप्पा अनुदान व नव्याने वीस टक्के अनुदानास पात्र घोषित करण्यात आलेल्या शाळा वर्ग तुकड्यासंदर्भात शासन निर्णयातील अटी व शर्तीनुसार कार्यवाही करण्याबाबत आपणास वरील संदर्भ क्रमांक दोन अन्वये निर्देश देण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने सदर शासन निर्णयानुसार पात्र ठरलेल्या माध्यमिक शाळा व तुकड्यांपैकी सद्यस्थितीत आपले स्तरावर प्रत्यक्ष अनुदान वितरण आदेश दिलेल्या शाळा व तुकड्या तसेच अनुदान वितरण आदेश न दिलेल्या शाळा व तुकड्या याबाबतचा अहवाल संचालनालयास सादर करण्याबाबत आपणास वारंवार कळविण्यात आले आहे. शासन निर्णय दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने वरील संदर्भ क्रमांक तीनचे शासन पत्रातील नमूद अटी व शर्तीचे पालन करण्याबाबत वित्त विभागाने निर्देशित केलेले आहे. तसेच अनुक्रमांक पाच व सहा याबाबतचा अहवाल दर दोन आठवड्यात सादर करण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. त्या अनुषंगाने शासनपत्र दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीसमधील आठ क्रमांक पाच व सहा संदर्भात प्रत्येक महिन्याच्या एक ते पंधरा तारखेपर्यंतची माहिती महिन्याच्या सोळा तारखेस व महिन्याच्या पंधरा ते तीस तारखेपर्यंतची माहिती पुढील महिन्याच्या एक तारखेस दिलेल्या प्रपत्रात संचालनालयास सादर करण्याची दक्षता घ्यावी, असे आदेश डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी दिले आहे. मित्रांनो, हे पत्र आपणास हवे असल्यास हे पत्र आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणावरून आपण हे पत्र डाउनलोड करून घेऊ शकता.